फाउंडेशनचं नेहमी हा हेतू असतो की सगळ्यांनी आपल्या सगळ्या बौद्ध समाजांना हे कळून येणे की आपण फक्त वाचून ते आपण आपल्या आयुष्यामध्ये अंमलात येत नाही, तर आपण हे पुढे आपल्या रोजच्या जीवनामध्ये कसं काय लागू करायचं. तर म्हणून आमचे नेहमी प्रयत्न असतात, जसे व्हेनरेबल अजान जया सरोजी आले आहेत, तर आम्हा सगळ्यांना त्यांनी गायडन्स द्यावं की आपण हे इन प्रॅक्टिकॅलिटी म्हणजे लिव्हिंग the teachings जे आपल्याला लॉर्ड बुद्धाने दिलेले आहे ते कसे आपल्या लिव्हिंग एव्हरीडे लाईफमध्ये कसे ते लागू करायचे, त्याचा तर मेन उद्देश असतो. त्याच्याने मग फक्त तरुण नाही पण सगळ्या वयाच्या वयांना ते लागू होते आणि ते ते अंमलात आणू शकतात. त्या अनुषंगाने आपलं जीवन अजून सार्थक होऊ शकते आणि आपण खूप हॅपीनेसने आणि जॉय प्रमाणे जगू शकतो.
बुद्धाची ती शिकवण आहे की जीवनामध्ये जे काही असेल, ज्या कुठच्या गोष्टीला सामोरं जायचं असेल त्याला तुम्ही शांततेत आणि विचारमग्न होऊन सामोरं जा. मग तर बुद्धाचं बरंच तत्वज्ञान प्रत्येक ठिकाणी मांडलं जातं. सद्यस्थितीमध्ये जी पिढी आहे ती नार्कोटिक्सकडे वळलेली आहे, व्यसनांकडे वळलेली आहे, दारूच्या आहारी जात आहे. शिक्षणापासून ती थोडीशी वेगळ्या मार्गाने जात आहे. तुम्ही जर जर तसं पाहिलं तर शोबीजमध्ये त्यांना मोठा रस आहे. वाचन संस्कृती नष्ट होत चाललेली आहे. नेमकं बुद्धाचं तत्वज्ञान यासाठी काय मदत करू शकतो?
तर मेत्ता ग्लोबल फाउंडेशन ने हे समजून घेतलेलं आहे की ह्या सगळे जे तरुण आहेत, जे ह्या सगळ्या व्यसनामध्ये त्यांची लाईफ थोडी अशा ठिकाणी वळली आहे जी त्यांच्याकरता चांगली नाही आहे. म्हणून आमचे सतत प्रयत्न आहेत की मेत्ता ग्लोबल फाउंडेशनने घाटकोपरमध्ये फ्रीमध्ये एज्युकेशनल सपोर्ट प्रोव्हाइड केला आहे. हे आम्ही पाच वर्षाच्या मुलांपासून पंधरा सोळा म्हणजे नववी दहावीच्या मुलांपर्यंत आम्ही हे सगळं प्रोव्हाइड करतो, specially subjects like maths, science आणि इंग्लिश. तर शैक्षणिक सपोर्ट फक्त नाही, पण ऑल्सो जसं तुम्ही म्हणालात की शो बिझमध्ये त्यांना आवड आहे, तर आम्ही एक होलिस्टिक डेव्हलपमेंट करता हे सुद्धा इंट्रोड्यूस केलं आहे की डान्स, स्पीच, म्युझिक हां आणि ड्रॉइंग. तर ह्या सगळ्या कलेमध्ये ज्यांना इंटरेस्ट असणार त्यांना आम्ही सपोर्ट करतो. आमचे टीचर्स आहेत जे त्यांना एव्हरी वीकली पॅटर्नमध्ये त्यांना शिकवतात. तर एक अ, प्रयत्न आहे की आम्ही ह्या सगळ्या मुलांना संधी देऊ शकू, ते पुढे आपलं टॅलेंट अजून ग्रो करून ह्या सगळ्या शोबिजमध्ये जर त्यांना इंटरेस्ट असला, so we can take it forward.
व्यसनमुक्तीसाठी नेमकं कशा पद्धतीने तुमचे प्रयत्न सुरू आहेत? रिहॅबिलिटेशन सेंटर्स वगैरे सरकारकडे काही मागणी होते?
तर अ, काही रिहॅबिलिटेशन सेंटर्स काही संस्थेने काढलेले आहेत आणि आम्ही त्यांना सपोर्ट करतो, कारण की आमचा कनेक्ट आहे. अ, कुठल्या एरियामध्ये जर ते अ, जास्त, if they are addicted to that kind of drugs, then आम्ही त्यांना सपोर्ट करतो, त्यांना अ, त्या ॲडिक्शनतून बाहेर काढण्याकरता. एनी वेरीड इंटरेस्ट, म्हणजे आता असं बघितलं गेलं की अ, मुलांना गेमिंगचा खूप इंटरेस्ट आहे, so why not move them around through gaming? म्हणजे आपण त्यांना म्हणू शकतो की तुम्ही जर तुम्हाला गेम्स खेळण्यामध्ये आवड आहे, तर तुम्ही क्रिएशनमध्ये पण आवड निर्माण करा. त्याच्यामध्ये त्यांचं माइंड आपण क्रिएटिव्हली डायव्हर्ट करू शकतो आणि ते कन्स्ट्रक्टिव्हली त्यांचा जो वेळ आहे आणि त्यांचे विचार आहे, आपण त्यांना अ, सांगू शकतो की याच्यात तुम्ही इंटरेस्ट इंटरेस्ट म्हणजे आता असं बघितलं गेलं की अ, मुलांना गेमिंगचा खूप इंटरेस्ट आहे, so why not move them around through gaming? म्हणजे आपण त्यांना म्हणू शकतो की तुम्ही जर तुम्हाला गेम्स खेळण्यामध्ये आवड आहे, तर तुम्ही क्रिएशनमध्ये पण आवड निर्माण करा. त्याच्यामध्ये त्यांचं माइंड आपण क्रिएटिव्हली डायव्हर्ट करू शकतो आणि ते कन्स्ट्रक्टिव्हली त्यांचा जो वेळ आहे आणि त्यांचे विचार आहे, आपण त्यांना अ, सांगू शकतो की याच्यात तुम्ही इंटरेस्ट घ्या आणि याच्यामध्ये डेव्हलप होऊन समथिंग कन्स्ट्रक्टिव्हली तुम्ही क्रिएट करा.
शेवटचा प्रश्न घेतो, बुद्धाचं अँगर मॅनेजमेंट किती प्रमाणात स्वतःसहित संस्थेमध्ये लागू केलं?
अ, आम्ही असं प्रयत्न केले आहेत की खूप इम्पॉर्टंट आहे अ, लहानपणी हे इन्फॉर्मेशन आणि ही प्रॅक्टिकल नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. म्हणून आम्ही जेव्हा लहान मुलांना एज्युकेशन देत आहोत, त्याचप्रमाणे आम्ही त्यांना त्याच वेळी हेही सांगतो की बिहेवियरल चेंजेस काय राहायला पाहिजे. म्हणजे आपण जर काही कार्य करताना आपल्याला राग येतो, द्वेष असेल, तर आपण कसं शांत होऊन एक सेकंड, दोन सेकंड विचार करायचा की तो राग कशामुळे आला. आणि हे मोठ्यांपेक्षा आपण लहानपणी त्यांना जास्त अ, सांगू शकतो टू इम्प्लिमेंट. म्हणून आम्ही लहान मुलांना ती ट्रेनिंग देत आहोत थ्रू वेरियस स्पिरिच्युअल टीचिंग्स आणि आमचे भंतेजी आम आमच्याबरोबर नेहमी गायडन्स करता असतात. तर लहान मुलांना आपण ते अँगर.